त्यांच्या डोक्यातली वाळवी काढण्याचं काम आबू आम्ही दाबून करू एवढंच त्यांना सांगतो मी तर संघटनेचा माणूस आहे मला चॉईस विचाराल तर मी संघटनेत काम करण्यात आनंदित राहील शरद पवार आणि आशिष शेलार हे मिळून एम सी एच्या खुर्चीवर आता कोणाला बसवणार अजून हा गुलदस्त्यातला विषय आहे मला वाटतं की त्यांनी त्यांचं स्टेटस वेगळं केलं आहे महाराष्ट्राला अतिशय वैशिष्ट्यपूर्ण वाई, अशी वैविध्यपूर्ण अशी सांस्कृतिक परंपरा लाभलेली आहे आणि ई टी व्ही कुटुंबाचं सुद्धा वैशिष्ट्य आहे की ते सांस्कृतिक परंपरेचं जतन करतं कर्मधर्म सहयोग म्हणून किंवा आणखी काय या क्षणी आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी आपण अशी स्वागत आपल्या भारतमध्ये आज तुम्ही येत आहे आणि एक छानपैकी हेडलाईन मिळाली आहे सर्व माध्यमांना अबू आझमींनी एक छानसं वक्तव्य केलेलं आहे आता छान विरोधकांसाठी म्हणजे सत्ताधाऱ्यांसाठी छानसं म्हणतो आपण ते म्हणाले की वंदे मातरम करण्याची सक्ती असता कामा नाही वंदे मातरम हे प्रेरणागीत आहे मानलं तर राष्ट्रगीतच आहे स्फूर्ती गीत आहे देशभक्तीचं गीत आहे आणि म्हणून वंदे मातरमची शार्दशती म्हणजे दीडशे वय वर्ष आहे वंदे मातरमचा कार्यक्रम महाराष्ट्र सरकार भारत सरकार दणक्यात करणार भारत मातेवर प्रेम करणारे सगळे वंदे मातरमच्या कार्यक्रमात सहभागी होणार ज्यांच्या डोक्यात वाळवी लागली आहे त्यांच्या डोक्यातली वाळवी काढण्याचं काम आबू आम्ही दाबून करू एवढंच त्यांना सांगतो तर तुम्ही यमक चांगलं साधलेलं आहे पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत युतीचं स महायुती सरकार बनवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहे पण जे खटके उडताना पाहायला मिळत आहेत तर ते खटके उडत असताना आत्ता ज्या पद्धतीनं तुम्ही विरोधकांवर टीका करण्यासाठी यमक साधलत तशा पद्धतीचं यमक म्हणजे सुरूच होणार आहेत का लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे प्रत्येक पक्षाला आपलाच पक्ष वाढला पाहिजे मोठा झाला पाहिजे हे वाटणं स्वाभाविक आहे आणि म्हणून महायुतीमधल्या काही पक्षातील काही नेते सर्वोच्च नेते बोलत आहेत असं नाही देवेंद्रजी एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार रामदास आठवले हे सगळे कोणी यावर भाष्य करत नाहीत काही स्थानिक नेते काही प्रमुख कार्यकर्ते काही प्रमुख नेते यावर प्रतिक्रिया जरूर देत आहेत बोलत आहेत मला वाटतं तो त्यांचा अधिकार आहे आपला पक्ष वाढला पाहिजे वाढण्यासाठी काय केलं पाहिजे हे मांडण्यापुरतंच त्याचं महत्त्व आहे अंतिम निर्णय हे नेते मिळून करतील नाही पण ढूर आल्या म्हणजे हा कुठे लागली असणार ना मी म्हणतोच आहे ना त्यांना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे पण अंतिम निर्णय तिन्ही नेते मिळून चारही नेते मिळून घेतील आग लागलीच नाही आहे आग लागली महायुती जिंकण्याची वा आणि भस्मसात होणारं राजकीय हे महाविकास आघाडी आता तुमचं वाक्य शिवसेना उबा, उभा उभाटा उचलेल आणि आग लागली या महायुतीची ती मशाल हातात घेईल आणि म्हणेल नाही मला वाटतं मशाल या चिन्हाबद्दल त्यांच्याच मनात शंका आहे अजूनही त्या चिन्हावर त्यांच्याच कार्यकर्ते आणि त्यांच्याच पक्षात खल चालू आहे आम की आमचं हे चिन्ह आहे की नाही म्हणून दुसरं चिन्ह म्हणजे धनुष्यमान मागण्यासाठी ते कोर्टात चालले आहेत द्विधा मनस्थिती दुबाटासेन आहे त्यामुळे त्यांचाच मशालवर विश्वास नाही तर लोकांचा काय येणार भाजप द्विधा मनस्थितीत नाही असं आपण काही क्षण गृहित धरून चालू किती जागा लढेल भाजपा जर मुंबई महापालिका किंवा ठाणे महापालिकेचा विचार करायचा असेल तर महायुतीचा महापौर बसण्यासाठी जेवढं जागा आवश्यक आहे भाजपने लढणं महायुतीचा महापौर होण्यासाठी जेवढ्या जागा लढणं एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेने लढणं आवश्यक आहे अजितदादा पवार किंवा आर पी आय पक्षाने लढणं आवश्यक आहे तेवढ्या जागांचं वाटप आम्ही करू गेल्या काही वर्षात तुम्ही ज्या पद्धतीनं कार्य केलेलं आहे ते पाहता एक तुमचा तुमची लोकप्रियता सुद्धा सुद्धा वाढलेली आहे सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणूनसुद्धा तुम्ही चमकदार कामगिरी केलेली आहे आणि बाकीची मंत्रीपद जी तुमच्याकडे आहेत सुद्धा तुम्ही आमचा प्रभाव पाडू शकताय जेव्हा एखादा नेता जास्त प्रभाव पाडतो तेव्हा स्वभाव स्वाभाविकपणे चर्चा होते मला माहिती तुम्ही तु तु जाणून आहात कशी चर्चा होते ती अनेक वर्ष गेली अनेक वर्ष भावी मुख्यमंत्री म्हणून आशिष शेलार यांच्याकडे पाहिलं जात साफ साप आहे भारतीय जनता पक्षामध्ये भावी या विषयावर विचार करण्याचा वेळ संधी आणि स्वभाव हा भारतीय जनता पक्षाच्या मूळ स्वयंसेवक कार्यकर्त्याचा नाही मला असं वाटतं मला दिलेलं काम हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचार करून दिला आहे भारतीय जनता पक्षाने विचार करून दिला आहे ते काम परिपूर्ण करणं हे माझ्यासमोरचं टास्क आहे ते शंभर टक्के मी करीन मी तर संघटनेचा माणूस आहे मला चॉईस विचाराल तर मी संघटनेत काम करण्यात आनंदित राहीन दोन हजार एकोणतीसपर्यंत वॅकन्सी नाही आहे कारण मुख्यमंत्री महोदयांनी दिवाळीच्या ज्या स्नेहसंमेलन स्नेह भोजन जे होतं त्यात म्हणाले होते दोन हजार एकोणतीसपर्यंत मीच मुख्यमंत्री पण पक्षाचा निर्णय काही असू शकतो ना वॅकन्सीचा प्रश्नच नाही आहे देवेंद्र फडणवीसजी हे यशस्वी नेतृत्व महाराष्ट्राचं आहे भारतीय जनता पक्षाचं तर सर्वोच्च राज्याचं नेतृत्व आहे पण महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राच्या विकासाच्या भूमिकेत एक गतिमान परिवर्तनशील असं नेतृत्व आहे आणि देवेंद्रजींचं एकूण मुख्यमंत्रीपद असणं मुख्यमंत्रीपदावर काम करणं हीच भारतीय जनता पक्षाची अपेक्षा आहे दोन हजार एकोणतीसपर्यंतही आम्ही असं ऐकतो आहोत म्हणजे राजकारणात चर्चा सुरू आहे की आशिष शेलार हे वांद्र्यात आपला उत्तराधिकारी शोधत आहेत खरं आहे का मी कधीच मतदारसंघ बदलल्याने तुम्हाला आठवत असेल दोन हजार नऊला ज्या वेळेला माझा पराभव झाला त्यानंतरही मी मुंबई भाजपचा अध्यक्ष झाल्यावर म्हटलं तर दुसऱ्या मतदारसंघात तसं म्हटलं तर भाजपसाठी सोयीच्या मतदारसंघात जाऊ शकलो असतो पण मी त्याच मतदारसंघामध्ये काम केलं चौदाला एकोणती एकोणीसला आणि चोवीसला चढत्या मताधक्क्यानं निवडून आलेलो आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि वांद्रे विधानसभा हे गणित घट्ट करण्यामध्ये मी माझं काम केलं याचा मला आनंद तुम्ही काम केलं तुम्ही म्हणजे जे सिद्ध करणं जे आहे म्हणजे जे प्रूव्ह करणं जे असतं शिक्का लागणं जे, जे असतं ते तुम्ही करून दाखवलेलं आहे आता विषय असा आहे की तुम्ही एक नवं आव्हान करून दाखवलं शब्दाचं मला ऑब्जेक्शन दाखवलं करून दाखवलं असं आपण भाजपाच्या अनुषंगाने करून दाखवलेलं आहे तुम्ही तुमचं जे कर्तृत्व आहे ते दाखवून दिलेलं आहे आता विषय असा आहे की जर तुम्हाला नवं आव्हान पेलायचं असेल तर तुम्ही इतर मतदारसंघ निवडून आपण खऱ्या अर्थानं लोकनेते आहोत हे सिद्ध गणेशची एक उत्तम संधी तुमच्याकडे आलेली आहे म्हणजे कसं आमच्या लालबागसारखा किंवा वरळीसारखा मतदारसंघ तुम्ही घेतलात तर कदाचित तिथेही तुमच्या विजयाची शक्यता जास्त आहे मुळामध्ये याचा निर्णय भारतीय जनता पक्ष करतं आमच्या पक्षामध्ये कोर कमिटी आहे पार्लमेंटरी बोर्ड आहे पक्षाचं नेतृत्व आहे हे सगळे मिळून निर्णय करतात मला याचा आनंद आहे की भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ म्हणून वांद्रे पश्चिम जो बहुभाषिक बहुधर्मीय बहु अशा पद्धतीने आयामी मतदारसंघ आहे की जो भारतीय जनता पक्षाच्या परंपरागत मतदारसंघातला मानला जात नाही त्यात पक्षा मी पक्षाच्या विजयामध्ये हातभार लावू शकलो याचा मला खूप अभिमान आहे आनंद आहे तिथल्या नागरिकांचं मतदारांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो त्यांचीच सेवा करणं हे माझं काम आहे यापुढे पक्षाची जबाबदारी देईल कदाचित निवडणूक न लढवण्याची जबाबदारी देऊ शकतं मतदारसंघ बदलण्याचा सोडा मतदाराला उभंच राहूच नाही हाही पक्ष ठरवू शकतो तेही मला मान्य आहे प्रदीर्घ काळ मुंबई भाजपाचे अध्यक्ष होतात आता अमित साठम अध्यक्ष आहेत अगदी मनापासून सांगा अमित साठम हे सर्वमान्य नेतृत्व आहे असं तुम्हाला वाटतात का तु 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 वाट दोन पाऊल माझ्यापेक्षा पुढे आहेत आणि अमित साटमजी यांचं कर्तृत्व त्यांच्या असलेली पार्श्वभूमी त्यांची असलेली शैक्षणिक पार्श्वभूमी आणि त्यांचं असलेलं व्हिजन आणि स्वतः मॅनेजमेंटमध्ये त्यांनी अभ्यास केल्यामुळे त्यांचं असलेलं स्किल मला असं वाटतं टप्प्याटप्प्याने भाजपच्या अध्यक्षांनी दोन दोन पावलं पुढे या पक्षाला नेलं आहे मला पूर्ण विश्वास आहे आणि माझं पूर्ण समर्थनही आहे अमित अमीज साटमजी दोन पावलं पुढे पक्षाला नेतील आणि त्यांचं नेतृत्व पक्षाला उपयोगी ठरेल शरद पवार आणि आशिष शेलार हे मिळून एम सी एच्या खुर्चीवर आता कोणाला बसवणार अजून हा गुलदस्त्यातला विषय माझी स्वतःची स्वाभाविक भावनाही आहे की निवडणूक होऊच नये सगळ्यांनी एकत्रितरित्या काम करावं आजपर्यंत पवार साहेबांचा गट आणि आमचा गट आम्ही एकत्रच काम केला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याशी माझी चर्चा झाली आहे आणि त्यामुळे एकत्रितरित्या काही निर्णय व्हावा तो सर्व मान्य लोकांचा व्हावा असा आमचा प्रयत्न आहे तर आत्तापुरता शेवटचा प्रश्न विचारतो मराठीतला की नांदा सौख्य बरे म्हणतो आपण पण राजकारणात भांड्या सौख्य बरे होतं आणि नंतर जेव्हा येते तो परत एकतर सोपं असतं काय सगळं मला वाटतं राजकारणामध्ये ज्या वेळेला हेतूंवर शंका निर्माण होते त्यावेळेला गफलती निर्माण होतात त्यावेळेला विभक्ती होते आणि त्यातनं होणारा विषय हा मूळ जनहितापेक्षा स्वार्थ आणि अहंकार अहंकाराकडे जातो उद्धवजींचाच स्वभाव तसा असल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर नांदा चौक्यभर तुम्ही म्हणालात म्हणून महानगरपालिकेत आमच्या मेहरबानीवर सरकारमध्ये आले सत्तेमध्ये बसले विधानसभा निवडणुकीतसुद्धा आम्ही वेगळं लढून सत्तेत आल्यानंतरही आम्ही मैत्री निभावली हिंदुत्व निभवलं आमच्या मेहरबानीवरच दोन हजार चौदा ते एकोणीस उद्धवजींचा पक्ष महाराष्ट्रात आमच्या सत्तेतचा बाटा झाला एकोणीसनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या मतांवर मोदीजींच्या फोटोवर निवडणुका जिंकले स्वार्थ आणि अहंकारासाठी काँग्रेसबरोबर गेले आता महापालिकेत पराभव होईल दिसतो म्हणून आता काँग्रेसचा दरवाजा सोडून नवीन दरवाजा शिवतीर्थाकडे चालल्या आहेत या बातम्या आम्ही ऐकतो आहे आणि त्यामुळे स्वार्थ अहंकाराची राजनीती असू नये आणि उद्धवजींचा तोच कार्यक्रम आहे हे महाराष्ट्र पाहतोय नाही अशी जी तुम्हीसुद्धा आणि राज ठाकरेसुद्धा सोशल मीडियावर खूप छान सक्रिय असतात सोशल मीडियावर एक स्टेटस असतं सिंगल किंवा इंगेस्ड सध्या तुमचं आणि राज ठाकरेंचं स्टेटस काय आहे मला वाटतं की त्यांनी त्यांचं स्टेटस वेगळं केलं आहे आणि माझं स्टेटस जे आहे ते मूळ तेच आहे मैत्री दुरावा त्यांच्याकडून निर्माण झाला आहे मी तो ॲक्सेप्ट केला आहे त्याला मैत्री दुरावा आहे तो कदाचित दूरही होऊ शकतो अशी आपण बघा राजकारणामध्ये असं कोणाशी आम्ही विरोधक नाही कोणाचे कोणी कोणाचं शत्रू नाही आणि त्यामुळे या घटना पुढे पुढे कशा घडतील माहीत नाही आजचं स्टेटस तुम्ही विचारलं ते सांगितलं ईटी व्ही भारतशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि ई टी व्ही भारतच्या कार्यालयाला भेट दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद हे होते आशिष शेलार खरं तर शेलार आण्णावाला महाराष्ट्राच्या एकूणच इतिहासात अतिशय वेगळं असं महत्त्व आहे कारण शेलार हे तलवारबाजीसाठी ओळखले जातात आणि या क्षणाला आपण शेलारांची शाब्दिक तलवारबाजी पाहिली अर्थात तरुण दाखवले या शब्दाला त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं असलं आक्षेप घेतला असला तरी त्यांना आपल्या राजकीय प्रवासात बरंच काही करून दाखवायचे ई टी भारत परिवारातर्फे आपण त्यांना